नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 22 मार्च 2025. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला, आवक आलेली 2324 क्विंटल, किमान दर आहे 6000, कमाल दर आहे 7805, सर्वसाधारण दर आहे 7600 रुपये. जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती आहे अहिल्यानगर, आवक आलेली 166 क्विंटल, किमान दर आहे 4700, कमाल दर आहे 6800, सर्वसाधारण दर आहे 5750 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे वणी, आवक आलेली 302 क्विंटल, किमान दर आहे 6715, कमाल दर आहे 7270, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये. जात आहे लाल तूर. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मलकापूर, आवक आलेली आहे 2020 क्विंटल, किमान दर आहे 6805, कमाल दर आहे 7520, सर्वसाधारण दर आहे 7200.